मोगरी लावण्याचं काम म्हणजे अतिशय कठीण काम आहे. तर मी असं ऐकलंय की मागच्या वर्षी रथ कुठेतरी अडकलेला. तर त्यावर नियंत्रण तुम्ही कसं मिळवलं आणि या वर्षी त्याबद्दल काय काळजी घेणार आहात?
निश्चित. 2024चा रथोत्सव जो होता तो सर्वप्रथम म्हणजे रथमार्ग जो होता ते कॉन्क्रीटचे रस्ते झालेले होते. कॉन्क्रीटचे रस्ते झाल्यामुळे पहिलं वर्ष होतं की या कॉन्क्रीटच्या रथावर रथमार्ग करणार, यात्रा निघणार. नियोजन करताना आम्हाला दरवर्षाची माहिती होती किंवा साधारण रथयात्रेला आपल्याला काय स्वरूप द्यायचं आणि कसं नियोजन पाहिजे. साधारण मोगरी लावणाऱ्यांची कसरत असते. खरं नियोजन आम्ही करतो, सगळे करतात, पण खरोखर त्या मोगरी लावणाऱ्यांची कसरत असते आणि त्यांना ते ओढताना जो भाविक ओढतात त्याचा स्पीड किती आहे आणि आपण कुठे मोगरी लावायला पाहिजे याचा अंदाज तो येणं थोडा अवघड होऊन जातो काही वेळा. अरुंद रस्ते, ग्रामीण भाग. तो मागच्या वेळेला जो इन्सिडंट झाला तो सत्य परिस्थिती आहे की रथमार्गाच्या पुढे म्हणजे बारीवाड्यातून रथ निघाल्यानंतर ज्या वेळेला धनगरवाड्याकडे जायला लागला त्यावेळेला तिथे उतार आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते, गटरी कॉन्क्रीटच्या झालेल्या, रस्ता रुंद, रस्ता अरुंद नव्हता, रस्ता रुंद होता, पण टर्निंगच्या ठिकाणी ज्या वेळेला ओढणाऱ्यांचा स्पीड वाढला त्यावेळेला मोगरी लावणाऱ्या स्वयंसेवकांची झाली फजिती. त्यावेळेला की ज्या स्पीडमध्ये रथ ओढला जात होता त्या स्पीडमध्ये तिथे ब्रेक लागला जात नव्हता. बराच त्यांनी प्रयत्न केला ब्रेक लावण्याचा, परंतु तो स्पीड आणि आपले कॉन्क्रीटचे रस्ते याचं थोडं त्यांचं जजमेंट जे आहे ते चुकलं आणि त्याच्यामुळे तो रथ जो आहे तो साईडला, एका साईडला गटरकडे झुकला. आणि परमेश्वराची कृपा आणि पांडुरंगाची शक्ती या सर्व बाजू एकत्र जर केल्या तर त्या यात्रेमध्ये कुठलंही संकट आम्हाला आलेलं नाही. फक्त रथ फक्त काना झाला आणि तो बिल्डिंगवर असा टेकला गेला. रथ टेकला गेल्यामुळे काय झालं, कुठलंही विघ्न आमच्या याच्या यात्रेमध्ये आलेलं नाही. कुठल्या भाविकाला त्रास झाला नाही, कुठल्या मोगरी लावणाऱ्या स्वयंसेवकाला त्रास झाला नाही किंवा रथावर बसणाऱ्या मंडळींपैकी कोणालाही त्रास झाला नाही. त्यावेळेला रथ अटकला, <clears throat> आम्हालाही टेन्शन आलं की बुवा खरोखर आयोजकांनाही टेन्शन आलं की बुवा रथ एकदम अटकला, काय झालं काय नाही झालं. पण परमेश्वर कृपेनं आमच्याकडे ॲम्ब्युलन्स होती, सगळ्या काही सुविधा आमच्या प्लॅनिंगमध्ये होत्या. त्यावेळेला आमचे स्थानिक कार्यकर्ते जे आहेत, जे आम्ही शांतता कमिटी म्हणतो, पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य होतं.
बरोबर.
पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज होती त्यावेळेला. DYSP होते, ते होते.
हं, हं, हं.
आदरणीय राजू मामा देखील होते, पूजेला आलेले होते, ते देखील होते तिथे.
बरोबर.
सर्वांनी परिस्थिती बघितली, परिस्थिती कशी आता हाताळायची, रथयात्रा बंद व्हायला नको, रथयात्रा थांबायला नको, उत्सव थांबायला नको, भाविकांची गर्दी, उत्साह वाढतोय, पण रथ अडकलेला आहे, काय करायचं काय करायचं.
बरोबर.
एक 15-20 मिनटं सर्वांनी विचारविनिमय केला एकत्र. मोगरी लावणारे स्वयंसेवक असतील, आमचे ते कार्यकर्ते असतील, ते असतील. तर तो रथ व्यवस्थित काढण्यासाठी ट्रॅक्टरचा वापर करण्याचा प्रयत्न केला, पण ट्रॅक्टरच्या वापराने तो झाला नाही.
अच्छा. बरोबर.
ट्रॅक्टरची ताकद आणि तो अडकलेला ज्या सिमेंट कॉन्क्रीटच्या गटरीमध्ये होता तर ते मिसमॅच होत होतं.
बरोबर. हं, हं.
रथाच्या याला इमारतीला सुद्धा कुठे हात लागायला नको किंवा याच्यामध्ये डॅमेज नको व्हायला ती, तर त्याच्या दृष्टिकोनातून जेसीबी बोलवलं होतं.
बरं.
मग जेसीबीच्या माध्यमातून, 2 जेसीबीच्या माध्यमातून बेल्ट लावून तो रथ साईडला केला आणि तो पुन्हा याच्या करून जागेवर आणून तो रथयात्रा कंटिन्यू केली.
अच्छा. हं. अच्छा.